नगरपालिकेच्या निवडणूक आल्या आणि त्यासाठी धनुभाऊला कसं बदनाम करावं आणि बीड जिल्ह्यामध्ये वर्चस्व कसं कमी व्हावं म्हणून प्री प्लॅन करून काही असे लोक हातात धरून हा कट रचलेलं ही अत्यंत निंदनीय बाब आहे. त्यासाठी सगळी जनता समजदार आहे, या भूलथापाला बळी पडणार नाही असं माझं मत आहे.
एकच पर्व एकच पर्व Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नगरपालिकेच्या निवडणूक आल्यात आणि त्यासाठी धनुभाऊला कसं बदनाम करावं आणि बीड जिल्ह्यामध्ये वर्चस्व कसं कमी व्हावं म्हणून प्री प्लॅन करून काही असे लोक हातात धरून हा कट रचलेलं ही अत्यंत निंदनीय बाब आहे. त्यासाठी सगळी जनता समजदार आहे, या भूलथापाला बळी पडणार नाही असं माझं मत आहे.
दादा दादा तुम्ही पवार साहेबांचं, गोपीनाथराव मुंडे साहेबांचं राजकारण बघितलं, तुम्हाला असं वाटत नाही का जरांगे पाटील हे पवार साहेबांचंच काहीतरी बोलून सांगून ऐकतेत बोलतेत?
आता खरं सांगू का, त्या बाबतीत त्यांच्या बाबतीत चरित्र आमच्या गाडीत बसले, आम्ही त्यांच्या घरी एकत्र जेवलो अनेक वेळा, परंतु ह्या बाबतीत माझ्यासारखे छोट्या माणसं त्यांच्या सगळ्या गोष्टी बोलणं मला पटलं नाही. आपण साधे कार्यकर्ते आहेत, त्याचा पर्सनल ओळखतात, पण वस्तुस्थिती आहे.
Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो. संत भगवान बाबा की जय, भगवान बाबा की जय.
गोपीनाथ मुंडे साहेबांचा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा धनुभाऊ तुम आगे बढ़ो, भगवान बाबा की.
हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, एकच पर्व, हम तुम्हारे साथ हैं. मुंडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.